हे आहे महाबळेश्वरच्या भागातील दृश्य. आम्ही सध्या महाबळेश्वरकडून मेढा रोडवरून खाली उतरत असताना हे दृश्य पाहायला मिळालं आणि एक अतिशय वेगळ्या प्रकारचं निसर्गाचं रूप या ठिकाणी आम्हाला दिसलं. मी सध्या महाबळेश्वरकडून मेढ्याकडे जात असताना या भागातील घाटातून खाली उतरत असताना हे दिसणारं निसर्गाचं एक वेगळं रूप, विहंगम असं रूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. उंच झाडं, निसर्ग पूर्णपणे हिरवागार झालेला आहे आणि त्यातच दरीत असलेली गावंसुद्धा दिसत आहेत. पूर्णपणे ढग इकडून तिकडे जाताना दिसत आहेत. काही गावातील मंडळी शेजारची इथं थांबलेली दिसत आहेत. येणारी जाणारी वाहनंही भरपूर दिसत आहेत. आणि या बाजूनं उदय सिंग व राजू गायकवाड हे दोन या ठिकाणी आलेले आहेत. इथून दरीतील शेती व निसर्ग हा दिसतोय. वरतून महाबळेश्वरकडून येणारा रस्ता पण हा दिसतोय. बाजूला एक रिसॉर्ट दिसतोय आणि या भागातील एक निसर्गाचं विलोभनीय असं रूप मी या ठिकाणी चित्रित करत आहे. पलीकडच्या बाजूने वाईकडून पाचगणी महाबळेश्वर मार्गे येणारा भागाच्या रस्त्याच्या अलीकडील भागाचा हा देखावा आपल्याला दिसतोय. गावात बऱ्याच ठिकाणी भात शेतीची लागण झाली असं इथून आता थोडंसं झूम करून घेतल्यावर लक्षात येईल. ते ढग अशा प्रकारे दिसतायत. अतिशय निसर्गाचं सुंदर असं रूप कॅमेऱ्यात व डोळ्यात साठवून परतीच्या प्रवासाला घराकडे निघतोय.